गानेश आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन ज्यांचे स्वतःचे दिवस संपत आलेले आहेत त्यांना मारायची काय गरज ठाकरेंवर टीका संजय गायकवाड उद्धव ठाकरे, ठाकरे कमॉन किल मी यावर प्रतिक्रिया कशाला कोण मारणार आहे ज्यांचे स्वतःचे दिवस संपत आलेले आहेत त्यांना मारायची काय गरज उगाच कुणीतरी मारावे सहानुभूती मिळावी लोकांसमोर जावं आणि बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारले असा प्रकार आहे गोगावले आणि पूजा संदर्भात विषयी प्रतिक्रिया ती काही पूजा नाही सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात कपडे काढून धोतीवर पूजा करणं ही काही अघोरी पूजा नाहीये गोगावले यांच्याकडे सत्ता आहे सगळ्या गोष्टी आहेत त्यांना कशाची कमी आहे ते कशाला अघोरी पूजा करणार त्यासाठी आमचे दाडीवाले बाबा आहेत निर्णय घ्या संजय राऊत आमची सत्ता आल्यावर अमित शहाला जेलमध्ये पाठवू या प्रतिक्रिया संजय राऊत यांना पाच ते सहा जन्म घ्यावे लागतील हे सगळं स्वप्न पूर्ण करण्यासाठी उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्याविषयी प्रतिक्रिया माध्यमातून अशा पक्षाच्या त्यासाठी दोन्ही परिवारात पहल करावी लागते तशी पहल होताना दिसत नाहीये तसे काही झालं तरी महायुतीला काही फरक पडत नाही संजय राऊत पुस्तक नरकातला स्वर्ग याविषयी प्रतिक्रिया नरकात गेल्यावर त्या ठिकाणी स्वर्ग आठवतो शंभर दिवसात लिखाण करायचं काम केलं त्याचा काही कोणावर प्रभाव नाहीये भाऊ शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे भाषण केलं त्याच्यामध्ये एक वाक्य खरं तर संपूर्ण दोन दिवसापासून घासत आहे कम ऑन मी तुम्ही या वाक्याकडे कसं पाह त्याचा उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदींनी दिलेलं आहे की कम ऑन मी म्हणजे मला येऊन मारा आता कशाला कोण मारणार आहे आणि ज्यांचे स्वतःचेच दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे पण उगाच कुठेतरी कोणी मला मारावं त्याची सिंपत्ती मिळवावी आणि पुन्हा मराठा लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं असा तो काही तर काहीसा प्रकार आहे भरसेठ दोगावले यांचे अघोरी पूजा केल्याचे दोन तीन व्हिडिओ जे आहेत काही दिवसापासून व्हायरल होत आणि विरोधकांना तो कोणी खाती मिळालेला आहे विरोधक टीका करतात आहेत ते बघा ते काही अघोरी पूजा नाही आहे कपडे काढून पूजा केली सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं कपडे काढून कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं धोतीवर पूजा करणं हे काही आघोरी पूजा थोडी असते आम्ही पण अनेक वेळेस पूजा त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिथे काय आघोरी मंत्र चालू होते आज बघा भरत गोपाल साहेबांना काय कमी आहे मंत्री आहे सगळे आहेत सत्ता आहे सगळ्या गोष्टी आहेत कशाकरता आघोरी हे पूजा करणार आहेत पालकमंत्री पदासाठी सुरू आहे असं म्हणतात त्याच्याकरता दाढीवाले बाबा आहेत ना आमचे निर्णय घ्यायला हां मला वाटतं याच्याकरता पाचचा जन्म राऊतला घ्याव लागतील हे सगळं स्वप्न पाया पूर्ण करायसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचे चिन्ह दिसत आहेत कसं पाहतात आता त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं की नुसत्या माध्यमांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या युत्या होत नसतात त्याच्याकरता दोन्ही परिवारात पहल करावी लागते आणि तशी पहिल होताना आपल्याला दिसत नाही आणि तसं काही झालं तरी महाराष्ट्रातल्या शिवसेना भाजपा युत महायुतीला काही फरक पडत नाही भाऊ संजय राऊतांनी जे जे डायरी लिहिलेली आहे नरकातलं स्वर्ग ते पुस्तक तुम्ही वाचलं का जर वाचलं असेल तर कसं पाहता त्या पुस्तकात आता नरकामध्ये गेल्यानंतरच त्या ठिकाणी स्वर्ग आठवतो आणि म्हणून तिथं शंभर दिवसात त्यांनी ते लिखाण करायचं काम केलेलं आहे पण त्या पुस्तकाचा कोणावर काही प्रभाव नाही कोणावर काही इफेक्ट नाही ते त्यांनी काय स्वतःला अनुभवलं आहे त्याच्यामध्ये ते लिहिलेलं आहे आम्हाला तर सगळीकडे स्वर्गच दिसतोय आम्ही नरकाचा विचार करत नाही सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार